नाक तोंड बंद केल्यावर श्वासाची जी गरज असते, नाक तोंड बंद केल्यावर श्वासाची जी गरज असते, काळ्या कुठ्ठ अंधारात प्रकाशाची जी गरज असते, शरीरातल्या रक्ताला वाहण्याची जी गरज असते, तडफडणाऱ्या जीवाला पाण्याची जी गरज असते, वैशाखाच्या वणव्यामध्ये छायेची जी गरज असते, अनाथ झाल्या जीवाला मायेची जी गरज असते, गरीबाच्या झोपडीमध्ये चुलीची जी गरज असते, प्रत्येकाच्या आयुष्यात मुलीची तीच गरज असते. म्हणून स्वतःकडे आरशात बघताना अभिमानानं बघा, मी मुलगी आहे, माझं अस्तित्व महत्वाचं आहे, अभिमानानं बघा. परिस्थितीचा विचार करू नका. कस्तुरीताईला तुमच्या पुढं त्यासाठीच आणले विद्याताईंनी. परिस्थितीच्या छातीवर पोलादी पाय ठेवून एव्हरेस्टवर झेंडा फडकवता येतो, सिद्ध केले तिनं. आणि म्हणून परिस्थितीचा विचार करू नका. जिद्दी बी असतं, खडक भेदून वर येतं, परिस्थितीला फाडून वर यायचंय हे लक्षात ठेवा. स्प्रिंग जेवढी ताणली जाते आणि सोडली जाते ना, तेवढी ती उसळते. जेवढी संकट येतील तेवढं उसळायचंय हे लक्षात ठेवा. काय करावं जग सांगत असतं, तुम्ही काय करू नका एवढंच मी तुम्हाला इथं सांगणार आहे.